मित्रांनो, पुण्यामध्ये सार्वजनिक गणेश उत्सव चालू आहे आणि इथं एक शो आहे कुमठेकर रोडवरती, हिंदवी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. हा एकदम सुंदर शो आहे, आत्तापर्यंत मला सगळ्यात जास्त आवडलेला. तुम्ही पण पहा.
असं मध्ये थांबू नका गाडी.
यांचं नाव जरी घेतलं तरी आपल्यात उत्साह संचारतो. हिंदू धर्मासाठी बलिदान दिलेले संभाजी महाराज धर्म राखण्यासाठी औरंगजेबाला धैर्याने सामोरे गेले. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा त्यांना पिता लाभला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभारलं. दख्खन मधल्या प्रजेला मुघलांच्या जाचातून मुक्त केलं. स्त्रियांना संरक्षण दिलं, परस्त्रीचा आदर ठेवला. पण आज आपण नक्की कसे वागतो आहोत समाजात? परस्त्रीचा आदर न राखता त्यांच्यावर अत्याचार होतात, पण आपण उघड्या डोळ्यांनी ते हतबलपणे बघत राहतो. मुघल हिंदू स्त्रियांवर अत्याचार करत होते, त्याची चीड राजांना लहानपणापासूनच होती. स्त्रीची बेआबरू केली म्हणून राजांनी रांजणगावच्या बाबाजी पाटलाचे हातपाय तोडून त्याचा चौरंगा केला. जातीवाद, धर्मवाद तर आपल्या नसा नसात वाढतो आहे, पण धर्म म्हणजे नक्की काय हे कोणाला समजून घ्यायचं नाही. आठवा आठवा तो प्रसंग जेव्हा नेतोजी पालकरांना महाराजांनी पुन्हा हिंदू धर्मात घेतलं. मोहम्मद कुली खान
महाराज,
मुजरा सुद्धा विसरला. औरंगजेब बादशहाचे निष्ठावंत सरदार.
महाराज, महाराज, मी चुकलो महाराज, मला क्षमा करा, क्षमा करा महाराज, मी चुकलो.
क्षमा आणि तुम्हाला एकेकाळचे तुम्ही आमचे सेनापती.
महाराज,
तुम्हाला लोक प्रति शिवाजी असं समजत होतं नेतोजी, आणि आज तुम्ही आमच्या समोर मोहम्मद कुली खान म्हणून आलात. काय केलं हे नेतोजी तुम्ही? तुम्हाला धर्माचाही विसर पडला?
महाराज, महाराज, ते हौसेनं धर्म नाही बदलला. माझ्यावर सक्ती करण्यात आली होती. धर्म बदलण्यासाठी माझ्यावर दबाव टाकण्यात आला होता महाराज.
कुणाला सांगता हे नेतोजी? खरं खोटं आम्ही जाणतो.
महाराज मला वाचवा, महाराज मला वाचवा. आप्त म्हणून नको, पण छत्रपती म्हणून मला परत हिंदू धर्मात घ्या, मला परत हिंदू धर्मात घ्या. मला हिंदू व्हायचंय परत महाराज, मला हिंदू व्हायचंय. आणि हे फक्त तुम्हीच करू शकता महाराज.
उठा नेतोजी उठा. परमेश्वरानं आम्हाला छत्र दिलं श्रींचं राज्य उभं करण्याकरिता. यापुढे राज्याशी इमान राखणार असाल, दिलेल्या वचनाची चाड राखणार असाल, स्वधर्माची निष्ठा राखणार असाल तर आणि तरच आम्ही तुम्हाला हिंदू धर्मात परत घेतो.
महाराज,
नेतोजींच्या शुद्धीकरणाची तयारी करा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य रक्षणाची जबाबदारी हिमतीने स्वीकारली. दिल्लीचा मोगल औरंगजेब बादशाह दोन लाखांची फौज घेऊन दक्षिणेत आपलं राज्य राखण्यास निघाला. त्यावेळेस संभाजीराजे पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी यांच्याशी एकाच वेळेस संघर्ष करीत होते. औरंगजेब दख्खनमध्ये आल्यावर शंभूराजेंनी त्याला आठ वर्ष धैर्याने तोंड दिले. पण संगमेश्वरामध्ये एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद मध्ये औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खानाने संभाजीराजांना त्यांचा मित्र कवी कलश यांच्यासह पकडले व त्यांची धिंड काढत बहादूरगडावर नेले. हुजूर, हुजूर, हुजूर!
चुप रहो असद, चिल्लाओ मत, बहरे नहीं है हम. वो संभा अभी पकड़ा गया कि नहीं ये हमें बताओ. असद, इस दख्खन में आए हुए हमें कितने साल हो गए?
सिर्फ आठ साल हुजूर.
बेवकूफ, आठ साल हो गए हमें, आठ साल, और ये संभा अब तक हमारे कब्जे में नहीं आया. त्याचे किल्ले आपल्या ताब्यात यायला अजून किती काळ लागणार आहे? तो रामसेजचा एक साधा किल्ला घ्यायला आपल्याला साडेसहा वर्ष लागली. तोही किल्ला आपल्याला लढून नाही तर बंद फितुरीने मिळाला. एवढी मोठी दोन लाखाची फौज घेऊन आम्ही या दख्खनमध्ये दाखल झालो, ते हे दिवस पाहण्यासाठी? बिलकुल नाही असद, बिलकुल नाही. त्या संभाजीला लवकर जेरबंद केलाच पाहिजे.
खुशखबर है हुजूर, खुशखबर है.
बोलो, क्या है?
हुजूर, संभाजी पकड़ा गया, उसे मुकर्रब खान ने संगमेश्वर के पास दबोच लिया.
क्या संभा पकड़ा गया? मगर असद, ये खबर तो बिल्कुल सही है ना?
हुजूर, गफलतीला जागाच नाही. आपल्या हेऱ्यांनी ही खबर आणली आहे. मुकर्रब खान संभाजी आणि त्याचा दोस्त कवी कलश यांची धिंड काढत बहादूरगडावर येतो आहे. हुजूर,
ए, चिल्लाओ मत.
हुजूर, धिंड, हुजूर, धिंड.
अच्छा, तर धिंड येत आहे उस जहन्नमी मरगठों के राजा की. बहुत अच्छा.
अल्लाह अकबर, अल्लाह अकबर.
अल्लाह अल्लाह अकबर. लाओ, उस जहन्नमी संभाजी को मेरे सामने पेश करो.
जी हुजूर.
ए सुनो, त्याची झडती घ्या.
जी हुजूर. हुजूर, त्याची झडती घेतली आहे. कैद्याजवळ एकही शस्त्र नाही.
सुनो,
जी हुजूर.
हात पाहिलेत ना त्याचे? काही वाघ नख वगैरे?
हुजूर, कैदीचे हातपाय साखळदंडांनी जकडले आहेत.
ठीक है. ए सुनो,
जी हुजूर.
आमच्यापासून दहा हात दूर ठेवा त्याला. आखिर वो उस जहन्नमी सीवा का बेटा है संभा. जेल बंद तोडून आमच्यावर आठ हात उडी घ्यायचा तो.
जी हुजूर.
ए सुनो,
जी हुजूर.
कुछ नहीं, जाओ. श्री शंभो शिवजातस्य मुद्रा गौरीव राजते यदंकस्य विनोदे वर्तते तस्य नोपरि.
सात होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्यानभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला. हुजूर, छत्रपती संभाजी महाराज.
तुव तप तेज निहार के तख्त तेजो औरंग, तेज तुझे झळाळते भान विसरतो बादशहा. त्या तेजाला सलाम करण्यासाठी बादशहा तख्त उतरला पहा.
खामोश! बकवास बंद करो अपनी. तुम हमारी गिरफ्त में हो ये मत भूलो.
वा कवीजी वा. रायगडावर असतो तर या ओळींसाठी तुम्हाला कंठा दिला असता, पण या घडीला काय देऊ तुम्हाला?
ते तेज द्या, ते शौर्य द्या, मृत्यूशीही झुंजणारे धैर्य द्या महाराज, धैर्य द्या.
कवीजी, त्या धैर्यासाठी आमच्या पुढे पदर कशासाठी पसरतो? परमपूज्य आबासाहेबांचं स्मरण करा. आबासाहेबांना पाहून समोर येऊन उभा ठाकलेला मृत्यू देखील ओशाळलाय, आल्या पावली माग फिरलाय. आज आम्ही ताठ मानेनं उभे आहोत ते त्यांच्याच पुण्याईवर.
असद, शायर और शायरी की आम्हाला सख्त नफरत है. न देखा ना इश्क न सुनी गजल कभी, परवरदिगार की खुशी यही हमारी तमन्ना रहे.
वा हुजूर वा. ए कमबख्त, शायरीची नफरत दाखवण्यासाठी सुद्धा तुला रचावा लागला एक गझल.
आखिर हीच तुला खुदानं दिलेली सजा आणि हीच तुझ्या बुद्धीची मजल.
वा कवीजी वा, मान लिया, मान लिया कवीजी, मान लिया.
अपनी जुबान को लगाम लगाओ असद, कल सूरज उगने से पहले उस काफिर की जबान काट डालो.
जी हाँ जहापना.
झाकशील हे आभाळ तरी सूर्य तेज ते लपेल कैसे, छाटशील ही जुबान जरी काव्य ते मरेल कैसे. जिवंत राहील गझल तराणा, सरस्वतीचा हा नजराणा, अभंग अतूट आहे जैसा ताठ कणा आणि मराठी बाणा.
वा राजे वा.
तो ये है छत्रपती संभाजी महाराज.
कवीजी, शहनशाह आलमगीर म्हणतात ते हेच का?
राजे, एकाच गोष्टीचं आम्हाला दुःख वाटतं. आपली शानदार धिंड बघायला आपले मरहूम पिताजी छत्रपती शिवाजी महाराज हयात असते तर.
चुकतात आलमगीर. या घडीला आबासाहेब जिवंत असते तर याही पेक्षा शानदार धिंड काढून त्यांनी आपल्याला सुद्धा रायगडावर फरफटत नेलं असतं.
संभाजी,
औरंगजेब,
जबान सांभाळून बोला संभाजी.
कोणालाही सांभाळून बोलायची आमची रीत नाही.
असद, ये इंसान नहीं शैतान है, शैतान. लाहौल विला कुवत, आता तुझी मौत आली.
औरंगजेब, तू बेवकूफ आहेस. अरे मौत येणार येणार, ती येईल कुठून? पागल, मृत्यूच्या हातात हात घालून गेली आठ वर्ष तुझ्याशी रोज झुंज देतोय. ती तर सतत माझ्या शेजारी उभी आहे.
हम्म, या बाता बोलायला खूप सोप्या आहेत राजे, पण पेटते पलिते लावून अंगाची चामडी सोलली जाईल त्यावेळेला तुमच्या वाट्याला फक्त वेदना येतील, वेदना. लोकांना त्यांच्या कानावर फक्त तुमच्या किंकाळ्या ऐकू येतील.
नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावक. मतलब समजला नसेल तर समजून घे. छाटशील तू हे हातपाय, भाजशील तू हा उभा देह, पण हे हातपाय म्हणजे मी नव्हे की हा देह म्हणजे मी नव्हे. औरंगजेब, वाऱ्यावर समशेर चालवून वादळाचा शिरच्छेद होत नाही की पाण्याला पेटलेले पलिते लावून समुद्र कधी संपत नाही.
असद, ये कौन सी भाषा बोल रहा है?
तशी अपेक्षाही नाही शहनशाह. हा ज्याच्या त्याच्या कुवतीचा प्रश्न आहे.
संभाजीराजे, तू माझ्या ताब्यात आहेस हे विसरू नकोस.
बोला, और कोई सवाल?
संभाजी राजे, तुम्ही तुमचे सगळे किल्ले आमच्या स्वाधीन केले पाहिजे. तेवढ्यानं भागणार नाही राजे, तुमचा खजाना तुम्हाला आमच्या हवाली करावा लागेल. असहमत राजे, तुमची जान आमच्या हातात आहे. आमच्या मर्जीप्रमाणे वागाल तर आम्ही तुम्हाला जीवदान देऊ.
आलमगीर, छत्रपती दान देतात, दान घेत नाहीत.
<laughs> अच्छा, तो असद उद्या पहाटे या जहन्नमीच्या डोळ्यात तापलेली सळई फिरवा, त्याची मगरूर जबान काटा, त्याचे हातपाय तोडा, चामडी सोला. लेकिन याद रखना, हा मगरूर जहन्नमी सीधेपणाने मरता कामा नये. तो ओरडला पाहिजे, किंचाळला पाहिजे, सरपटत सरपटत आम्हाला शरण आला पाहिजे. इस औरंगजेब से गुस्ताखी करने का क्या नतीजा होता है, ये उस काफर संभा को और उसके दोस्त को समझा दो. जाओ.
ए औरंग्या, गेली आठ वर्ष तू मराठ्यांचा राजा कसा लढतो ते पाहिलंस, आता तो कसा मरतो ते बघ. लेकिन याद रखना पागल, मराठ्यांचा एक राजा तू मारलास तरी असले शेकडो शेकडो राजे पैदा करणारी मराठ्यांची रयत अजून जिंदा आहे. औरंग्या, बघ बघ डोळे फाडून एकदा. आम्हीच झालोत आमच्या रक्तानं भगवे, आणि हाच भगवा टिळा लावून पेटून उठेल हरेक मराठा. वारकरी सुद्धा धारकरी होतील तुझं नामोनिशाण मिटवण्यासाठी, तुझं मस्तक रायगडाच्या पायथ्याशी काढण्यासाठी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
Hello hello Chhatrapati.